विद्यापीठांनी पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच कृत्रिम बुद्धिमत्ता, यंत्रशिक्षण, डेटा सायन्स, सायबर सुरक्षा तसंच रोबोटिक्स यासारख्या प्रगत क्षेत्रातही शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं मत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केलं आहे. अमरावतीत संत गाडगेबाबा विद्यापीठाच्या एक्केचाळीसाव्या दीक्षांत समारंभात आज ते बोलत होते. शिक्षणामुळे विद्यार्थी केवळ रोजगारक्षम बनू नये, तर त्यांच्यामध्ये कामाप्रती आणि जीवनाप्रती योग्य दृष्टिकोन अंगीकृत व्हावा, सामाजिक आनंदानेच देशाचा विकास साधता येईल, असं सांगत त्यांनी उद्योगांच्या गरजा पूर्ण करतील असे अभ्यासक्रम तयार करायला पाहिजेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आपल्या राज्यपाल पदाच्या कार्यकाळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही आपल्यासाठी सन्मानाची बाब असल्याचं सांगत त्यांनी यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई तसंच विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते उपस्थित होते. यावेळी विद्यापीठातल्या विविध परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या एकशे अडुसष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं.